अ, तेजू, खरं तर हा प्रश्न पर्सनल होईल, तू त्याचं उत्तर द्यायचं की नाही ठरव. पण अ, शेवटी एक असतं ना की आपण आपला पास्ट विसरून आपल्याला पुढे आयुष्यात, आणि तू म्हणतेस की तू लग्नाविषयी फार फॅसिनेट आहे, तुला पंचवीसाव्या वर्षी लग्न करायचं होतं, तू केलंस, बट गॉड डेस्टिनी हे सगळं.
हो.
पुन्हा तेजूला आता लग्न करायची इच्छा आहे का? आणि तेजू काय बघते एकंदरीत? कारण एक आपल्याला अनुभव शिकवून गेल्यानंतर आपण खूप वेगळ्या अपेक्षेनं आता समोरच्याकडे बघणार आहोत.
<laughs>
आपल्या अपेक्षा, आपल्या सगळ्याच गोष्टी चेंज होतात. तेजूला आता काय आहे, म्हणजे तेजू वेळ घेणार आहे, तेजू लग्न करणार आहे?
माझं लग्न अ, मोडल्या दिवसापासूनही मला लग्न करायचंच होतं अगं. मला आजही वाटतं की मी लग्नासाठी बनलेले आहे, मला लग्न करायचंच आहे आयुष्यात. त्यामुळे काहीतरी एकतर सांगू माझ्या स्वभावाप्रमाणे की एखादी गोष्ट तुमच्या आयुष्यात घडून गेली म्हणून आता परत ती कधी चांगल्या पद्धतीने घडणार नाही, हा बिलीफ ठेवणारीच मी नाही आहे. त्यामुळे मला माहिती आहे ही गोष्ट जर आपल्याला हवी आहे तर ती एक दिवस होणार आहे. सो आजही मी त्या बाबतीत पॉझिटिव्ह आहे. आजही अं, आमच्या सिनेमामध्ये एक वाक्य आहे जिथे अं, सु- अथश्री गायत्रीला म्हणतो की अं, तुम्ही बोलताय एक, तुमच्या डोळ्यात दिसतंय एक. सो मला असं वाटतं त्या गायत्रीसारखंच ना प्रत्येक मुलीच्या आतमध्ये ती गोष्ट हवी असतेच ना तुम्हाला. वय पुढे जातं तसं तुम्हाला ती कंपॅनियनशिप जास्त हवी हवीशी वाटायला लागते. सो हो, माझ्याही आयुष्यात ती इच्छा मला कायम आहे आणि given a choice in certain circumstances मला ती गोष्ट करायला आजही आवडणार आहे.
हम्म.
त्यामुळे काहीतरी आयुष्यात घडून गेलंय म्हणून माझे विचार बदललेत किंवा आता मला त्या गोष्टी करायच्या नाही आहेत असं नाही आहे. हेच मी मगाशी म्हणाले की आपल्याकडे ना अझ अझ्युम करायची एवढी वाईट सवय आहे ना की हां हिला आता ते करायचंच नसेल कदाचित, मग तुम्ही त्याच्यातून बाहेर आपण पडतो अगं.
एक्झॅक्टली.
एका लिमिट नंतर ना एखादी गोष्ट नाही वर्क झाली तर तुम्ही इव्हेंच्युअली त्याच्यातनं बाहेर पडता.
ट्रू.
हा मानवी स्वभाव आहे आणि त्यात चुकीचं काहीच नसतं.
हम्म.
तुम्ही करेक्टच असता तुमच्यासाठी. सो बाहेर पडलोय, एखाद्या व्यक्तीचं अजून लग्न झालं नाही म्हणजे अरे बापरे ती इथेच अडकलेली आहे का? नाही, आपण त्याच्या खूप पुढेही निघून येतो.
राईट.
पण अगेन it's destined, जेव्हा व्हायचंय तेव्हा ते होणार आहे, होणार आहे तेव्हा मी ते आनंदाने स्वीकारणार आहे.
हम्म.
पण ते होत नसेल तर ते होईपर्यंत मी दुःखात जगणं हे मी स्वतःसाठी नाही करू शकत ना.
हम्म. आणि हे आजकालच्या पिढीसाठी फार उपयोगी आहे. तू जे बोललीस ते माझ्या मते कदाचित त्या सगळ्यांना ते उपयोगी पडेल आणि तेही असाच विचार करतील तुझ्यासारखा आणि पुढे सरकतील असं वाटतं मला.
तसं प्रत्येकाने करायलाच हवं. मग ते फक्त लग्न ह्या बाबतीत मी म्हणत नाही, आज सिनेमा करताना एखादा डिरेक्टर किंवा एखादा ऍक्टर म्हणाला यार माझी फिल्म नाही सक्सेसफुल झाली, आता मी पुढे काही करत नाही, तर काय होणार आहे का? आपण घरी बसणार आहोत.
बरोबर.
ह्याच्या पलीकडे तुला आपले मित्रमंडळी काय किंवा आई वडील सुद्धा फॉर that matter, तू एखाद्या गोष्टीवरून रोज बोलायला लागलीस तर कदाचित बाहेरच्या जगापेक्षा आई वडिलांचा टॉलरन्स थोडा जास्त असेल, पण ते सुद्धा एक दिवस तुम्हाला म्हणतील की चल ना बास कर ना आता.
हम्म.
त्यामुळे ना मला कायम वाटतं तुमच्या इमोशन्सना तितपतच बाहेर आणा जिथपर्यंत त्याची किंमत असेल.
राईट.
ज्या दिवशी लोक तुम्हाला म्हणतील की अरे यार हिचं हे रोजचं आहे, त्या दिवशी तुमच्या इमोशनची किंमत कमी होईल. त्यामुळे आपल्याला ना आपले इमोशन्स खूप एक्सपेन्सिव्ह बनवून ठेवावे लागतात आणि ते आपण नाही ठेवले तर मग ते निघून जात राहतात ना.
हम्म. खूप छान उत्तर दिलंस तेजू, thank you.